नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या YouTube चॅनलमध्ये मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर पावसाळ्यामध्ये shelipalan करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला अशी काही माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे जेणेकरून तुमचा खूप सारा पैसा वाचणार आहे, जेणेकरून तुमचा खूप सारा फायदा होणार आहे शेळीपालनामध्ये. तर चला, सगळ्यात पहिले YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर व्हिडिओ हा पूर्ण पहा. मित्रांनो, पावसाळ्यात shelipalan करायचं आहे तुम्हाला आणि तुम्ही जर नवीन शेळीपालक आहात तर चुकूनही पावसाळ्यामध्ये शेळीपालनाची सुरुवात करू नका. तुम्ही जर अनुभवी शेळीपालक आहात आणि तुम्हाला शेळीपालनातील सर्व बारकावे माहीत आहे, अजून तुम्हाला शेळीपालनातील चांगला अनुभव आहे किंवा तुमच्याकडे पहिले शेळ्या आहे आणि मग तुम्ही आणखी शेळ्या आणू इच्छित आहात पावसाळ्यामध्ये तर तुम्ही आणू शकता. परंतु नवीन शेळीपालक जर असाल तर चुकूनही पावसाळ्यात शेळीपालनाची सुरुवात करू नका. मित्रांनो, माहिती आहे खूप सारे शेळीपालक पावसाळ्यात shelipalan सुरू करतात, परंतु ते कशामुळे चालू करतात तर पावसाळ्यामध्ये शेळ्या या स्वस्त होतात म्हणून पावसाळ्यात ते shelipalan चालू करतात. परंतु काही दिवसातच त्यांचं shelipalan बंद पडून जातं. त्यामागचे कारणे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये शेळ्यांच्या चारा नियोजनामध्ये सगळ्यात मोठी तकलीफ जी आहे ती शेळीपालकाला होत असते, कारण सगळे पाऊस पडलेला असतो, मुक्तमध्ये शेळ्या चारता येत नाही आणि बंदिस्त जर केलं तर व्यवस्थितपणे चारा नियोजन आपल्याकडून केलं जात नाही, कारण शेळ्या ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये टाकलेला चारासुद्धा व्यवस्थित खात नाही आणि पाणीसुद्धा पित नाही, याने त्यांच्या वजनात वाढ होत नाही आणि चारा व्यवस्थित न खाल्ल्यानेसुद्धा त्यांच्या अंगावरती तेज जो आहे तो राहत नाही. मग याने मित्रांनो शेळ्या ह्या खराब होत चालतात. दुसरं सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती आहे शेळ्या ज्या आहेत या पावसाळ्यामध्ये खूप बिमार पडतात. त्यांच्यावरती वेगळ्या प्रकारचे मित्रांनो आपल्याला आजार पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते संडास म्हणजेच जुलाब आणि दुसरं जे आहे सर्दी, खोकला, न्यूमोनिया. त्यानंतर आणखीसुद्धा काही समस्या असतात, जसं वारंवार ताप येणे, गोचिड होणे, पिसवा होणे, अशा अनेक समस्या आपल्याला पावसाळ्यामध्ये पाहायला मिळतात. आणि या जुन्या शेळीपालकाला हे सगळं माहीत असतं की पावसाळ्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला या समस्यांना तोंड द्यायचं आहे किंवा कशा प्रकारे समस्या येणार आहे, त्यामुळे त्याला काहीच वाटत नाही, तो पूर्वतयारीमध्ये असतो. परंतु तो जर नवीन शेळीपालक असेल तर त्याला या सगळ्या समस्या नवीन असतात आणि तो या समस्यांना भामावून जातो की आज जर एका शेळीला किंवा करडाला संडास लागली होती आणि त्यांनी त्याच्यावर औषध उपचार केला, ती संडास बरी झाली, उद्या दुसऱ्याला लागेल, परवा डबल त्या पुन्हा त्या पहिल्या शेळीला लागू शकते, डबल 2-3 दिवसांना वेगळी समस्या येऊ शकते, याला ताप येईल, त्याला सर्दी होईल, डबल 2-3 करडांना संडास लागेल. मित्रांनो, अशा परिस्थितीमुळे, अशा समस्येमुळे तो भांबावून जातो आणि परिणामी शेळ्या विकून टाकतो. <coughs> कधी कधी त्याला वेळेत उपचार न करता आल्यामुळे सुद्धा शेळ्या मरण पावतात, करडे मरण पावतात, करडे खराब होतात, त्यांची वजनवाढ व्यवस्थित होत नाही. अशामुळे तो भांबावून जातो आणि shelipalan हे बंद करून टाकतो. मित्रांनो, <coughs> अशा परिस्थितीमुळे त्याचा खूप सारा लॉस तिथे होतो. मग याच्यावरती जे मित्रांनो समाधान आहे किंवा संपूर्ण व्हिडिओचा जो सार आहे मित्रांनो, तो सार असा आहे की नवीन शेळीपालक आहात, shelipalan जर करायचं असेल तर हिवाळ्यात सुरुवात करा किंवा उन्हाळ्यात तुम्ही सुरुवात करू शकता, परंतु पावसाळ्यात चुकूनही करू नका. अनुभव घ्यायचा असेल तर एखादी शेळी किंवा 2 शेळ्या घ्या आणि तिथून तुम्ही अनुभव घेऊ शकता. परंतु माझं म्हणणं आहे की पावसाळ्यात तुम्ही shelipalan करूच नका. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला जर आणखी शेळीपालनातील संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल, वेळा समस्येवरती, वेळा माहितीवरती, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती जाऊन आपल्या संपूर्ण व्हिडिओची लिस्ट पाहू शकता. जवळपास 300 ते 400 व्हिडिओ तुम्हाला YouTube चॅनलवरती अवेलेबल आहेत. त्यातून तुम्हाला तुमच्या शेळीपालनामध्ये खूप सारी मदत होईल. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.